जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की ई-पीक-पाहणी केल्याची जे आपण पिकाची पाहणी करतो तर ते आपल्या सातबाऱ्यावर साधारण किती दिवसानंतर येते. तर मित्रांनो, जर आपण नवीन ई-पीक-पाहणी ॲपद्वारे जर ई-पीक-पाहणी करत असाल तर साधारण दीड ते दोन दिवसाच्या आतमध्ये आपण जर पीक पाहणी केली तर ते आपल्या सातबाऱ्याला जे आहे तर ती येऊन जात असते. तर आता बऱ्याच शेतकऱ्याचं असं देखील म्हणणं आहे की आम्ही ई-पीक-पाहणी केली दोन महिने झाले तरी देखील आमची ई-पीक-पाहणीची जी नोंद आहे तर ती सातबाऱ्याला आलेली नाही. तर मित्रांनो, यामध्ये जे ॲप आहे तर ते ॲप जुन्या व्हर्जनमध्ये असेल किंवा जे ई-पीक-पाहणी व्हर्जन दोन आहे तर हे ॲप जे आहे तर ते आता सध्याला आपल्याला ई-पीक-पाहणी करण्यासाठी वापरायचं आहे. आणि साधारण ई-पीक-पाहणी करताना दिवसभरामध्ये आपण फक्त सकाळी सकाळी त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला चार वाजेच्या नंतर आपण जर ई-पीक-पाहणी केली तर आपली ई पी ई-पीक-पाहणी जी आहे तर ती आपल्या सातबाऱ्यावरती लवकरात लवकर नोंद होते. त्यानंतर ई-पीक-पाहणी केल्याच्या नंतर देखील आपल्याला एक प्रोसेस करावी लागते. ती आपण ज्या दिवशी ई-पीक-पाहणी केली त्या दिवशी ताबडतोब आपल्याला लगेच ती पाहणी अपलोड करावी लागते. सर्व माहिती जी आहे आपण पिकाची तर ते आपण अपलोड केल्याच्या नंतर ते साधारण दीड ते एक ते दीडच दिवसात आपल्या सातबाऱ्यावर जी पिकाची नोंद आहे तर ती होऊन जात असते. तर मित्रांनो, आपण जर ई-पीक-पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर ई-पीक-पाहणी करून घ्या, कारण यानंतर देखील सर्व्हर जे आहे तर ते डाऊन असतं. तर काही ठिकाणी हे जे ॲप आहे तर ते दिवसा देखील चालू शकतं. मी जो टायमिंग सांगितला याच्या व्यतिरिक्त देखील त्या टायमामध्ये चालू शकतं, कारण तिथे जे नेटवर्क वगैरे आहे तर त्याच्या सुविधावरती अवलंबून असते की ॲप कशा प्रकारे वर्क करतं. तर आपल्याला जर लवकरात लवकर पा ई ई-पीक-पाहणी करायची असेल किंवा पिकाची जी नोंद आहे ती सातबाऱ्यावरती करून घ्यायची असेल तर आपल्याला सकाळी सकाळी त्यानंतर चार वाजल्याच्या चार ते सहा या दरम्यानच आपण करा, म्हणजे सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी चार ते सहा या दरम्यान आपली पिकाची पाहणी करून जी नोंदणी आहे तर ती करून घ्या. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही तर अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या ई-पीक-पाहणी आहे तर ते झालेल्या नसल्या कारणानेच त्यांना ई पी आपला जे पीक विमा आहे तर तो भेटलेला नाही आहे. खरीप पीक विमा दोन हजार तेवीसमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे ई-पीक-पाहणी, त्याचबरोबर बँकेचा I F C code नसणे, त्यानंतर संमतीपत्र नसणे सामायिक क्षेत्राचे, त्याचबरोबर आपण जो संमतीपत्र देत असतो पिकाचे, ज्याला आपण पीक पेरा देखील म्हणतो, तर ते देखील काही शेतकऱ्यांच्या याच्यावर अपलोड केलेले नाही. तर मित्रांनो, आपण जो अर्ज भरतात तर हा जो पीक विम्याचा अर्ज आहे तो तो काही शेतकरी घरून देखील भरतात. काही नवीनच सी एस सी सेंटरवाले आता सुरू झालेले आहेत जे की फक्त अर्ज भरतात आणि पैसे घेतात. त्यानंतरच्या अर्जाचं त्यांना कुठल्याही प्रकारचे घेणे देणे नसल्या कारणाने ते फक्त आपल्याला अर्ज भरून देतात, तुमचा अर्ज भरला पैसे द्या. आणि जे कोंडी होत आहे सर्व शेतकऱ्याची होत आहे, यामध्ये शेतकऱ्यांना जो विमा आहे तर तो भेटतच नाही. पीक विमा भेटण्यासाठी एक अनुभवी से सी एस सी सेंटर किंवा कॅफेद्वारेच आपला जो पीक विमा आहे तर तो भरून घ्या, कारण आपण पहिल्याच वेळेस जो आहे तर पीक विमा भरत असतो, त्यामध्ये मोबाईलमध्ये जे शेतकरी भरत आहेत तर त्यांचा काही जणांचा सक्सेस देखील झाला असेल, पण बहुतांश शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे तर तो भेटलेलाच नाही अजूनही. काय काही शेतकऱ्यांचा पेंडिंगमध्ये आहे, जर पेंडिंगमध्ये असेल तर तो कशा प्रकारे आपण बघायचा, त्यानंतर आपल्या अर्जामध्ये काय त्रुटी आहे हे कशा प्रकारे बघायचे ऑनलाईन, तर त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तो बघून घ्या. आणि चॅनलवर जर नवीन आला आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा की आपल्याला खरीप पीक विमा दोन हजार चोवीस हा भेटला की नाही भेटला हे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.